छान आहे.
हा.
कुणाची छान आहे बघू आधी.
मला पण बघू दे.
सेमच आहे की रे? तुझी बघू मला.
मला चांगली आहे.
माझी छान आहे.
तुझी तर छान लागते, माझी पण छान लागते.
चला.
अरे मम्मी.
तिथं तिथं बस. तो आत्ता घेतले आईस्क्रीम खायला. चल इकडे, अलीकडे इथे ये. फोटो काढूया.
नाही पाहिजे.
हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आहे मंगळवार आणि ह्यांची सुट्टी आहे. तर ह्यांचं थोडंसं काम होतं म्हणून हे बाहेर गेलेले आहेत आणि आत्ता वाजलेत 12:30. तर आमची ट्रिप जायची आहे परवा म्हणजे गुरुवारी. तर त्यासाठी थोडंसं म्हणजे पॅकिंग वगैरे करायची होती, ड्रेस वगैरे. तर त्याच्यासाठी आत्तापर्यंत बाकीचं आवरलं आहे आणि कपडे आणि भांडे राहिलेले आहेत. तर म्हटलं चला आत्ता ह्यांना थोडासा वेळ लागेल, तर रुद्रांशला पण आणायला जायचं आहे मंगळवारी. तर म्हणजे तेच आणत असतात, पण आता त्यांना थोडा उशीर होईल म्हणून म्हटलं चला घेऊन येऊयात. आणि थोडंसं स्वयंपाक केला आहे, कारण की सुट्टी असलं की थोडंसं रिलॅक्स असतं, निवांत असतं, त्याच्यामुळे थोडंसं उशिरा उठले आणि म्हटलं जाऊ दे आता, म्हणजे चपात्या वगैरे झालेल्या आहेत, वरण भात वगैरे फक्त केली, तर भाजी बनवायची, नाहीतर मग बघूया आता. अगोदर त्याला घेऊन येते. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासाठी बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर चला निघूयात. चला सावकाश ये. रोडचं काम चालू आहे ना, तोपर्यंत अजिबात गर्दी नाही आहे, मस्त निवांत छान रस्त्याने. तर आत्ता वाजलेत 1:30. रुद्रांशला आता शाळेतनं घेऊन आले आणि आत्ता चाललो आम्ही बाहेर. तर चला काय घ्यायचं आहे बघूयात, कारण की आज ह्यांची सुट्टी आणि मस्त सुट्टी असली की सायकलवर फिरायला रुद्रांशला खूप आवडतं. कोई बेटा जाने जैसी. कोणती घेणार?
नको, ही पाहिजे.
तुला कुठलं पाहिजे? हे पाहिजे का कुठलं पाहिजे?
कोणती चांगली आहे?
ही.
घे.
दोन आपलं एक घे.
चला.
पैसे दे. इकडे ये, बिल करायचं.
आणि मला पण आवडले.
जा बिल करून ये दादासोबत जाऊन.
चला.
ए मम्मी.
तिथं तिथं बस. तो आत्ता घेतले आईस्क्रीम खायला. चल इकडे, अलीकडे इथे ये. फोटो काढूया. छान आहे.
हा.
कुणाची छान आहे बघू आधी.
मला पण बघू दे.
सेमच आहे की रे. तुझी बघू मला.
मला चांगली आहे.
माझी छान आहे.
तुझी तर छान लागते, माझी पण छान लागते.
नीट बसून खा. खाली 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 सांडायला लागली. काय आहे हे? आता नाही येत. अलीकडे ये. झोप पडली. अलीकडे ये. अलीकडे ये. बस की एका जागेवर शांत होणी.
सगळं संपलंयच म्हणते.
तिथं पण.
बस मम्मी, मध्ये बस.
असू दे, चल तिकडे घाण आहे. तिथं बस, पटकन संपवायचं. त्यातला रुमाल काढा हो बॅगमधला.
दोघांनी मिळालं का?
बरं, राहू दे, चल.
कुठं मिळायचं?
ये इकडं. आणि बाहेर गेलतो, बाहेरून पार्सल वगैरे आणलं दुपारी आणि दुपारी जेवणं झाले. तर मग आत्ता संध्याकाळी फक्त करायचं होतं वरण आणि भात. तर त्याच्यासाठी मी वरण अगोदर कुकरला लावून घेतलं. म्हणजे वरण आणि भात मला मी छोट्या कुकरमध्ये लावते, त्याच्यामुळं अगोदर वरण लावून घेतलं. वरण छान शिजलं आणि आता त्याच कुकरमध्ये भात लावणार आहे, कारण की त्याच्यामधला भात ना खूप टेस्टी लागतो, जे छोटं कुकर आहे ना त्याच्यामधला. आणि मग सकाळी तर घाई असल्यावर तर समजा किंवा एखादी वेगळी भाजी बनवायची असेल तर मग मी मोठा कुकर लावत असते. पण म्हटलं चला, शक्यतो संध्याकाळी छोट्या कुकरमधलाच वरण भात असतो. तर वरण छान शिजलं, लगेच म्हटलं की वरणाला फोडणी घालूयात. म्हणजे वरणाला फोडणी घातली की जास्त भांडी खराब होत नाहीत. त्याच कुकरमधलं डायरेक्ट वरण फोडणीमध्ये घालायचं आणि त्याच्यामध्ये डायरेक्ट तांदूळ धुवून लगेच भात लावायचा, म्हणजे जास्त भांडे पण नाहीत पडत आहे. आणि स्वयंपाक म्हणजे अर्धा तास खूप झाला, अर्धा तास वरण लावलं, 10 मिनटात वरण शिजतं आहे. फोडणी दिली 5 मिनटामध्ये की भात लावायचा. आणि भात तर काय दुसरे 1-2 भांडे वगैरे असेल किंवा ह्यांचा रात्रीचा टिफिन आलेला असेल तर तेवढा घासूस तर भात पण शिजतो. तर रात्रीच्याला म्हणजे जास्त काही काम नव्हतं.
तर म्हटलं चला, त्याच्यासाठी घेतलेलं आहे लसण. लसण मी थोडासा जास्तच वापरते, म्हणजे वरण वगैरे असेल तर, आणि कांदा वगैरे असेल तर मग दुसऱ्या भाजीला तर नाही वापरते, पण असं थोड्या भाज्या आहेत त्यालाच लसूण वापरते. लसूण थोडासा जास्त घेतला, तो छान पळीने दाबून घेतला, कट वगैरे नाही केला. मग फोडणीमध्ये जिरे, मोहरी, लसूण आणि कोथिंबीर जास्त होती, त्याच्यामुळे मग मी सगळी तेलामध्येच टाकली, कारण की भरपूर असल्यावर वरतून टाकलं तर ते नुसतंच म्हणजे असं वाटेल की कोथिंबिरीचंच वरण आहे. आणि थोडंसं घट्टच केलं, कारण की भातावर खायचं म्हणलं थोडंसं घट्टच चांगलं लागतं. आता ह्याला छान फोडणी दिले. आता ह्याला एक उकळी येईल. उकळी आल्याच्या नंतर लगेच आपण ना एक गॅसवरती लगेच ह्याला काय नाही, एक उकळी आली की फक्त 2 मिनटं कमी गॅसवरती ठेवायचं, म्हणजे थोडासा कट पण येतो आणि टेस्टी पण लागतं. आणि लगेच मग फोडणीमध्ये मी मीठ नव्हतं घातलं, हळद पण नव्हती घातली, कारण की अगोदर मी वरणामध्ये हळद आणि मीठ टाकलं होतं, पण आत्ता थोडंसं ह्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी ॲड केलं आहे म्हणून थोडंसं मीठ टाकते. वरण बघू शकता, अगदी 2 मिनटामध्ये आपलं वरण तयार झालेलं आहे. आणि आत्ता हे उकळतं आहे काय गॅसवरती, तोपर्यंत आपण लगेच भात लावून घेऊया. तर तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ, रेसिपीचे व्हिडिओ किंवा नवीन ब्लॉग्स जेव्हा मी बाहेर वगैरे जाते ते जर आवडत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा की जास्त करून बाहेर गेलेले व्हिडिओ आवडतात का रेसिपीचे आवडतात. मला तर काढायला म्हणजे घरामधल्यापेक्षा मी कुठं बाहेर गेले ना, आता आजच व्हिडिओमध्ये बघताल तुम्ही की बाहेर गेले, मला बाहेरचे व्हिडिओ खूप जास्त आवडतात काढायला. तर घरातले पण काढते, पण जास्त नाही आवडत घरात, कारण की एकतर घरामध्ये ब्राईटनेस नसतो, जास्त फ्लॅश नाही आहे, त्याच्यामुळं मला घरामध्ये आवडत नाही. आत्ता मी एक लाईटिंग पण घेणार आहे, मग लाईटिंग जर घेतली तर मग बाहेर व्हिडिओ काढायची गरज पण नाही. आणि मला म्हणजे छान असं बाहेर कसं सनलाईट असती, खूप छान फ्लॅश वगैरे असतो, त्याच्यामुळे बाहेरचे जास्त आवडतात. पण तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता बघू शकता लगेच तांदूळ निवडून घेतले, चाळून निवडून घेतले. दरवेळेस ना मी म्हणजे अगोदर पण तांदूळ जेव्हा मार्केटमधून आणते तेव्हा पण एकदा चाळून ठेवते, म्हणजे खराब होत नाहीत. आणि मग लावताना काय एकदा थोडेसे चाळून घ्यायचे, निवडले की लगेच लावले तर लावायला काही जास्त उशीर लागत नाही. दोनदा स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. आता ह्याच्यात मीठ टाकते आणि पाणी, म्हणजे पाणी पण कुकरमध्ये टाकायचं म्हटलं खूप जास्त नाही लागत, थोडंच लागतं. आणि कुकरमध्ये करायचं म्हटलं ना खरंच खूप सोपं आहे. अगदी 2 मिनटामध्ये लावलं की लगेच 2 मिनटामध्ये लगेच शिट्ट्या येत आहेत, लगेच भात पण तयार. तर आज आम्ही कुठे गेलतो, कारण की आज होतं हे मंगळवार, ह्यांची सुट्टी होती, त्याच्यामुळे थोडीशी खरेदी पण केली. आणि सकाळी रात्रीचा मसाले भात होता, थोडा थोडा खाल्ला नाश्त्याला. रुद्रांशला चपात्या बनवल्या, तो शाळेत गेला. आणि मग तो शाळेतनं आल्याच्यानंतर थोडीशी खरेदी करायची होती परत, म्हणजे थोडंसं पार्सल पण आणलं, तर त्याच्यासाठी बाहेर गेलतो. बाहेरून आले अगोदर, बाहेरून यायला खूप उशीर झाला, म्हणजे 3-3:30 वाजले. आणि मग आत्ता व्हिडिओ एडिटिंग करायला घेतला आहे. त्या व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.